जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचा ज्योतिषशास्त्र विचार. लता शिरोडकर. समर्थांचं नेहमी गावोगावी संचार चालू असे. असेच एकदा ते संचारासाठी गेले असता मधुकर नावाचा एक गरीब मुलगा त्यांना भेटतो. ते नेहमी त्याला आपल्यासोबत घेऊन जात असत. असेच एकदा हिंडता हिंडता भर दुपारी ते एका गावात पोचले. विश्रांती घेण्यासाठी जवळच्या मारुतीच्या देवळात थांबले. समर्थ मधुकरला म्हणाले, मधुकर, गावात जाऊन माधुकरी मागून आण. मधुकर माधुकरीसाठी गावात गेला. मधुकर गावात गेल्यावर तेथील गावकऱ्याने यावेळी फक्त त्या समोरच्या घरातच तुला माधुकरी मिळेल असे सांगितले. मधुकर त्या घराच्या दिशेने निघाला. अंगणात जाऊन उभा राहिला. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीळा वर्णिती लोकतीने, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असा श्लोक म्हणून जय जय रघुवीर समर्थ अशी मोठ्याने गर्जना केली. हे ऐकून घरमालक रागारागाने बाहेर आले आणि मधुकरला जोरजोराने ओरडू लागले. मधुकर तिथून घाबरून निघून जायला लागला तेव्हा त्याने त्याला थांबायला सांगितले. त्याची जन्मवेळ विचारून, मुला, उद्या मध्यान्हीला तुझा मृत्यू आहे असे भविष्य सांगितले. हे ऐकताच छोटा मधुकर घाबरला, रडायला लागला आणि आपल्या गुरूंच्याकडे रडत रडत धावत गेला. मधुकरचा असा रडवेला चेहरा पाहून समर्थ विचारतात, बाळ मधुकर, काय झालं तुला? कोणी ओरडलं का? घडलेला सर्व प्रसंग मधुकर गुरूंना सांगतो. ते त्याला प्रेमाने जवळ घेऊन समजवतात. जवळ घेतल्यावर त्यांना जाणवतं मधुकरला ताप भरलाय. समर्थ मधुकरला अंथरूण घालून देतात आणि औषध देऊन झोपवतात. रात्रभर झोपेत मधुकर बरळत असतो. सकाळी समर्थ मधुकरला उठवून आंघोळ करायला सांगतात. जेवण झाल्यावर थोड्या वेळानंतर समर्थ म्हणतात, मधुकर, तू रात्रभर झोपेत बरळत होतास, त्यामुळे मी पण झोपलो नाही. आता मी थोडा वेळ ही घोंगडी पांघरून झोपतो. तू इथेच माझ्याजवळ बसून राहा. कोणीही तुला हाक मारली तरी बाहेर जाऊ नकोस. ही घोंगडी पण सोडू नकोस. काही वेळानंतर कोणीतरी बाहेरून जोरजोरात हाका मारून आपणास बोलवत आहे असे मधुकरला वाटले. मधुकर काही बाहेर येत नाही असे पाहून पुन्हा आवाज येतो, आम्ही यमदूत आहोत, तुला न्यायला आलो आहोत, लवकर बाहेर ये, नाहीतर जबरदस्तीने तुला घेऊन जाऊ. मधुकर ऐकत नाही हे पाहून दूतांनी पाश टाकले, पण दूतांचे पाश जेमतेम घोंगडीपर्यंत येऊन परत मागे जात. असे अनेकदा झाले. यमदूतांचे काही चालेना. अखेरीस त्याने यमराजांना पाचारण केले.
यमराज सर्व तयारीनिशी आले, परंतु त्यांनाही यश आलं नाही. अशा प्रकारे मधुकरची मृत्यूची वेळ टळून गेली. काही वेळातच समर्थ जागे होतात आणि मधुकरला समोर पाहून म्हणतात, मधुकर, अरे तू अजून इथेच? मला वाटलं तू गेलास. मधुकर आपल्या गुरूंना घडलेली सर्व हकीकत सांगतो. समर्थ म्हणतात, तू उद्या जोशीबुवांकडे जाऊन माधुकरी घेऊन ये. मधुकर घाबरून नकार देतो, पण समर्थाने समजवल्यावर तो जातो. मधुकर माधुकरी आणण्यासाठी जोशीबुवांच्या घरी जातो. तो श्लोक म्हणून जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करतो. हे ऐकताच बुवा लगबगीने बाहेर येतात. मधुकरला पाहून चकित होतात. मधुकरकडून सर्व वृत्तांत समजल्यावर समर्थांच्या भेटीसाठी त्याच्याबरोबर जायला तयार होतात. समर्थ बुवांना बसायला सांगतात आणि विचारपूस करतात. त्यांना म्हणतात, जोशी बुवा, ज्योतिषशास्त्र फार मोठं महान शास्त्र आहे. तुम्हीही फार विद्वान आहात, पण लोकांना दुःख देऊन स्वतः आनंदी व्हायचे यापेक्षा देवाचे नामस्मरण करा, इतरांनाही करायला प्रोत्साहन द्या, यातच सर्वांचे कल्याण आहे. मनुष्य आपलं नशीब आपल्या प्रयत्नाने बदलू शकतो. तेव्हा लोकांना ज्योतिष सांगून भेडसावण्यापेक्षा त्यांचे आयुष्य सार्थकी कसे लागेल यावर काहीतरी उपाय त्यांना सांगा. समर्थांचे बोलणे बुवांना पटले. त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागण्याचे वचन बुवांनी त्यांना दिले आणि रामरायांचा जय जयकार करीत बुवा तिथून निघाले. जय जय रघुवीर समर्थ.